नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
फोटो व्हायरल करण्याची धमकी देत एका तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस तरुणाला अटक केली. विशाल निशिकांत कांबळे, वय वर्ष 30, राहणार सरकारमळा, कबनूर असे संशयिताचे नाव आहे. याबाबतची फिर्याद पीडित महिलेने दिली आहे. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, संशयित आरोपी विशाल कांबळे याने पीडितेशी मैत्री करून वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले. मोबाईलमधील एकत्र काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देत 15 फेब्रुवारी 2023 ते 29 ऑगस्ट 2025 या कालावधीत कबनूर व इचलकरंजी फाटा येथे लॉजमध्येही जबरदस्तीने अत्याचार केल्याने तिने तक्रारीत नमूद केले आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.